नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवत आहे की पोलीस भरतीचं सराव करत असताना शिन पेन का होतो, शिन पेन होण्याची कारणे काय आहेत आणि शिन पेन झालाच तर काय केलं पाहिजे, याच्यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ बनवले की लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आता पोलीस भरतीचे फॉर्म संपत आलेत, 5 ते 6 दिवस फक्त तारीख बाकी आहे फॉर्म भरायची. आणि बऱ्याच मुलांना शिन पेन होतोय. शिन पेन कशामुळे होतोय आणि शिन पेन झाल्यामुळं मुलांना रनिंग करायला देखील येत नाही. नडग्या इतक्या प्रमाणात दुखतात की तुम्हाला ग्राउंडची भीती वाटते. बाथरूमला गेलं तरी पाय थरथर थरथर करतात बसून दोन पायावरती. तर त्याच्यावर काय केलं पाहिजे व शिन पेन होतोच का? महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिन पेन होतोच का, शिन पेन होण्याची कारणे काय आहेत हे आपण आता पाहूया. तर पहिला जो मुद्दा आहे मित्रांनो, पाहू शकता, शिन पेन रनिंग करत असताना शिन पेन होतोच का? पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे नवीन तयारी चालू केल्यास तुम्ही जास्त सराव करणे. समजा आता नवीन भरती निघालेली आहे आणि मी नुकताच पोलीस भरतीची तयारीला उतरलो आता, तर मला लगेच वाटतं की लई प्रॅक्टिस करावी, आता आपला दिवस पहिलाच दिवस हा लास्टचा दिवस आहे, अशा तऱ्हेने आपण प्रॅक्टिस करतो. एवढी प्रॅक्टिस करतो पहिल्या दिवशी रनिंगला जाऊन की दुसऱ्या दिवशी आपल्या मांड्या पूर्ण जाम होतात, गोळे वर सरकतात आणि उद्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उठायला देखील येत नाही. आणि अशा तऱ्हेने तुम्ही रनिंग करता किंवा धप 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 नुसतं रनिंग टाचवर पळणे, त्यामुळे आपल्याला शिन पेन उद्भवायचे जास्त चान्सेस असतात. आता तुम्ही नवीन तयारीला आलाय तर मग स्लोली जॉगिंग करा. आज आलाय पहिलाच दिवस आहे तर स्लोली स्लोली जॉगिंग करा, थोडेसे लुजनिंग करा, थोडा व्यायाम करा आणि घरी जावा. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्यापेक्षा थोडीशी रनिंग वाढवा, तिसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा थोडीशी वाढवा. अशा तऱ्हेने जर तुम्ही वाढवत वाढवत नेली तर तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर तुम्ही पहिल्याच दिवशी पहिलाच दिवस हा लास्टचा दिवस जर करायचा ठरवलं तर 100% तुम्हाला प्रॉब्लेम येणारच आहे, शिन पेन होणारच होणार. त्याचबरोबर तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी हे देखील फायदे तोटे तुम्हाला होणार आहेत. त्यासाठी पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही रनिंगला येत आहे त्यावेळेस जास्त रनिंग अजिबात करू नका, स्लोली करा आणि चांगली करा आणि लुजनिंग वगैरे याच्याकडे लक्ष द्या. दुसरा मुद्दा आहे किंवा डाएट व्यवस्थित न करणे. आता डाएट म्हटलं की बऱ्याच मुलांना असं वाटतं डाएट म्हणजे मोठे जे प्रोफेशनल बिल्डर असतात, प्रोफेशनल खेळाडू असतात त्यांच्या तऱ्हेनं आपण डाएट केलं पाहिजे, प्रोटीनच घेतलं पाहिजे, चांगले पदार्थच खाल्ले पाहिजे, रोज मटणच खाल्लं पाहिजे, नळ्याच खाल्ले पाहिजे, असं बऱ्याच मुलांना डाएट म्हणजे काय हेच कळत नाही अजून. तर मित्रांनो, डाएट म्हणजे काय, ज्या आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण रनिंग करतो, आपली कॅलरीज जास्त उडवत, बर्न करतो, आपण उडवत असतो सर्व, रनिंगसारखा व्यायाम कुठलाच नाही. तर त्या कॅलरीज भरून काढण्यासाठी, ती कॅल्शियम भरून काढण्यासाठी आपल्या शरीराला प्रोटीनची आवश्यकता असते, वॉटरची आवश्यकता असते. तर ही जे प्रोटीन, हे जे कॅलरीज आहे ते भरून काढण्यासाठी आपण डाएट केला पाहिजे. डाएट म्हणजे काय, तर जेवढे काही कडधान्य येतात, मटकी, हुलगा, वाटाणा, हरभरा, जेवढे काय सोयाबीन, जेवढे कडधान्य आहेत, सर्व कडधान्य तुम्ही भिजू घाला. दुसऱ्या दिवशी भिजून निघतात ते, त्याला लगेच कापडामध्ये बांधा आणि तिसऱ्या दिवशी त्याला मोड आल्यानंतर तुम्ही खावा, तुम्हाला फरक जाणवेल. एवढा भारी फरक जाणवेल की आता सांगण्यातच नाही. रोज डेली 2-2-2 चम्मच सर्वातले कडधान्य टाका, भिजू घाला आणि मोड आल्यानंतर त्याला खाल्लं तरी चालेल. हा झाला डाएट. त्याचबरोबर गोळ, शेंगदाणे, त्यानंतर आपण चांगली परिस्थिती असेल बदाम खाल्ले तरी चालेल, काजू खाल्ले तरी चालेल, खोबरा, खारीक, 2 कच्चे खजूर हे जरी खाल्लं तरी चालेल. एकदम गावठी डाएट आहे. फुटाणे, हा डाएट तुम्ही फॉलो करा, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे. एक 6 ते 7 लिटर मिनिमम पाणी आपल्या शरीरात जाणं गरजेचं आहेच. आता उन्हाळा चालू आहे, पाणी जास्त माणूस पितो, त्यामुळे एक अर्धा लिटर जास्त गेलं तर काय प्रॉब्लेम नाही. पाणी पिल्यामुळे जो तुमचा सिनपेन असतो किंवा नसा आपल्या अशा बाहेर येतात, म्हणजे वॉटर कमी असते, असा त्याचा उद्देश होतो. तर दिवसभरातून मिनिमम 6 ते 7 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सिनपेन अजिबात उद्भवणार नाही. डाएट करणे किंवा पाणी व्यवस्थित आणि जास्त पिणे, डाएट प्रॉपर करणे हे गरजेचं आहे. हा झाला आपला दुसरा मुद्दा क्लिअर. आता तिसरा मुद्दा आहे, सर मी सुरुवातीला रनिंग बी व्यवस्थित केली, 8 दिवस स्लोली केलं, त्यानंतर ABC केला, त्यानंतर वाढवत गेलो, महिन्यानंतर आम्ही प्रॅक्टिस वाढवली, त्यानंतर आम्ही डाएट व्यवस्थित केला, पाणी पण जास्त पितोय, तरी देखील आम्हाला सिनपेन का होतो? तर तुमची चूक असते, तुम्ही रस्त्यावर रनिंग करता किंवा डोंगरात चढ उतार असतो, दगडे असतात, पाय वाकडे तिकडे टाकता किंवा टाचवर पळता. आणि बऱ्याच मुलांचं प्रॉब्लेम आहे की पंजावर रनिंग अजिबात करत नाहीत. सुरुवातीला त्यांना सवय लागली टाच ठेवून पंजा सोडून रनिंग करतात. ज्याला वाटतंय की बाबा मी खरंच पंजावर करतोय, त्याने आपला शूज उचला आणि पाठीमागनं बघा, जर ज्याची टाच झिजलेली असेल तो टाचवर पोहतो, ज्याचा पंजा झिजलेला असेल तो पंजावर पोहतोय. दोघातला फरक तुमच्या लक्षात येईल, त्यानंतर तुम्ही ठरवा कशी रनिंग करायची. तर रस्त्यावर रनिंग करत असताना एवढं तुम्ही प्रॉपर करता आणि रस्त्यावर रनिंग केल्यामुळे तुम्हाला सिनपेनचं प्रमाण अधिक प्रमाणात होतं, एवढ्या प्रमाणात होतं की त्याला चॅलेंजेस नाही, कारण रस्त्यावर पळल्यामुळे स्पंच कुठलाही होत नाही, काहीच होत नाही. आणि रस्त्या डोंगरावर गेला तुम्ही, चढावरती गेला, खालीवर चढ असतंय, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण वाकड्या तिकडे पाय पडतात किंवा तिरके तिरके पाय पडतात, त्यामुळे देखील शिन पेन होण्याची जास्त चान्सेस असतात. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं रस्त्यावर रनिंग करायचं टाळायचं म्हणजे टाळायचं. आणि एक मुद्दा आहे ती डोंगरावर तुम्ही आठवड्यातून एक दिवस रनिंग केली डोंगरावर तरी चालेल, परंतु जिथं आता समजा एखाद्या ठिकाणी चढ आहे, त्या चढा ठिकाणी रस्ता वगैरे असेल तर चांगलीच गोष्ट आहे, उलटं तुम्हाला पेन वगैरे होणार नाही आणि स्टेपिंग पण चांगल्या पडतील. त्यामुळे डोंगर आठवड्यातून एक दिवस ठेवा, पायऱ्या वगैरे मारू नका, शिन पेन होत असेल तर अजिबात मारू नका. तर आपला तिसरा पण मुद्दा क्लिअर झालेला आहे. आता चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे शूज चांगले वापरणं गरजेचं आहे. आता पोलीस भरतीची तयारी करत असताना आपले सर्व मुलं सर्वसाधारण आणि गरीब घराण्यातले असतात, सर्वांनीच काय मोठे मोठे ओरिजिनल शूज वापरावे असं काही नियम नाही, परंतु जेवढं होता होईल तेवढं चांगले शूज वापरा, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारची इंजुरी येणार नाही. इंजुरी आल्यामुळं आपल्याला भरतीतून बाहेर पण पडावं लागतं. आणि आता बऱ्याच मुलांचा असा प्रश्न असतो की सर मी तयारी चांगली करतो, डाएट व्यवस्थित घेतो, रस्त्यावर देखील रनिंग करत नाही तरी मला शिन पेन होते. तर त्याचा एकच आहे की तुम्ही शूज व्यवस्थित न वापरणे, तुमच्या शूजची जे स्पंचिंग असतो तो चांगला पाहिजे, जेणेकरून तुम्ही पंजावर रनिंग केली किंवा टाचावर जर केली तर तुमचा स्पंच झाला पाहिजे. तुम्ही रस्त्यावर जर करत असला तर स्पंच व्यवस्थित चालेल, त्यांना देखील शिन पेन होण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होतं, संपूर्ण बंद होत नाही. तुम्ही जर इथलं 10,000चा जरी शूज घेतला, 10,000चा जरी शूज यूज करत असाल तरी देखील तुमचं शिन पेनचं प्रमाण कमी येणार नाही, परंतु तुम्हाला हे सर्व करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला 20 ते 30% शूजचा बेनिफिट होऊन जातो. त्यामुळे शूज पण चांगले वापरणं गरजेचं आहे. त्याचा पुढचा मुद्दा आहे पाचवा आणि लास्टचा मुद्दा आहे लुजनिंग व वॉर्मअप व्यवस्थित न करणे. आता तयारी चालू केलेली आहे चांगली आणि तुम्हाला वॉर्मअप न करता डायरेक्टच रनिंग सुरू करता, स्पिननं रनिंग सुरू करता, आलं की लगेच पॅन्ट वगैरे काढता, शूज घालताय सिंग, तर अजिबातच करू नका. 2 राऊंड जॉगिंग करा, त्यानंतर वॉर्मअप करा. वॉर्मअप झाल्यावर तुम्हाला जेवढी काय प्रॅक्टिस करायची तेवढी प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर लुजनिंग, स्ट्रेचिंग हे करणं गरजेचं आहे. हे ज्यावेळेस करताना तुमच्या मसल पूर्ण रिलॅक्स होतील आणि दुसऱ्या दिवशी देखील प्रॅक्टिस करा, जोश येईल आणि शिन पेन किंवा कापसं ओढलं जाणं असं कुठलाही प्रकार तुम्हाला होणार नाही. आणि जास्त प्रमाण काय आहे, लुजनिंग न करणे व्यवस्थित आणि वॉर्मअप न व्यवस्थित करणं, त्यामुळं जास्त मुलांना शिन पेन होतो. जास्त जास्त 100% याच कारणामुळं फक्त शिन पेन मुलांना प्रमाण जास्त आहे. तर हे करायचं तुम्ही टाळा. आता पुढचा जो मेन मुद्दा आहे तो मेन मुद्दा असा आहे की आता आपण एवढं सर्व करून देखील मला शिन पेन राहायच ना, तरी देखील मला शिन पेन झालेला आहे. शक्यतो होत नाही. तुम्ही आता स्टेप बाय स्टेप सर्व जर फॉलो केलं किंवा तयारी सुरू चांगली केली, डाएट व्यवस्थित केला, पाणी जास्त प्याला, रस्त्यावर अजिबात रनिंग केलेली नाही, शूज चांगले वापरले, वॉर्मअप, लुजनिंग, स्ट्रेचिंग, मालिश टाईम टू टाईम केले, अजिबात शिन पेन होणार नाही, अजिबात होणार नाही. तरी देखील झालाच, बॅड लक काय मुलांना झालाच, त्याच्यात कॅल्शियमचे प्रमाण कमी असेल शरीरामध्ये, तर तुम्हाला तरी देखील झालाच तर काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, कुठल्याही डॉक्टरकडे जाऊ नका, कुठल्याही फिजिओकडे जाऊ नका, कुठल्याही मालिश करणाऱ्याकडे जाऊ नका, त्याचा काहीच प्रॉब्लेम, काहीच फरक पडत नाही त्याचा. कारण शिन पेन हा आपला नॅचरल दुखणं आहे. रनिंग करणाऱ्याला हा एकमेवच असं दुखणं आहे. 1.5 ते 2 महिनेत दुखतं, काय मुलांचं 15-20 दिवसात कवर होतं, काय मुलांचं 2.5-3 महिने जातं, परंतु दुखतंच, प्रत्येकाचं दुखतं. म्हणून लगेच डॉक्टरकडे जायचं, सर माझं असंच नडके दुखतं, ते लोक तुम्हाला एक इंजेक्शन देईल, पेनकिलर देणार, गोळ्या देणार आणि तुम्ही बाबा ठीक आहे जावा. 2 दिवस बरं वाटेल, तिसऱ्या दिवशी आहे तसं दुखायला चालू होईल. किंवा फिजिओकडे गेला तुला करंट देईल, व्हायब्रेशन करेल किंवा तसलं एक मशीन असतो फिरवेल, त्याचा देखील काय फरक होत नाही. आता ते मालिशकडे गेलं तर मालिशवाला पूर्ण पावरीने मालिश करेल तुमचं, तेवढ्यापुरतं एवढं दुखेल, दुसऱ्या दिवशी बरं वाटेल, अजून पुन्हा चालूच आहे. त्यामुळे वरून देव जरी आला खाली आणि डॉक्टर कुठला जर आला तर शिन पेन कधी राहत नाही. तर त्याला काय करायचं की रेग्युलर प्रॅक्टिस करत राहणे, लय दुखायला लागलं तर 2 दिवस रेस्ट करणे, त्या रेस्टमध्ये अप्पर बॉडीचा आणि काप्सचा थाईचा वर्कआउट करायचा. रेस्ट म्हणजे पूर्ण रेस्ट अजिबात टाकायची नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही बर्फानं पूर्ण शेक द्यायचा, त्याला एकदम भदीर करायचं. आपले नस जी असती याकडे नस अशी गाठ आलेली असती, त्याला एवढं शेकायचा, अशा प्रकारे शेक द्यायचा, पूर्ण भदीर झालं पाहिजे. त्याला असं मारलं तरी वाटलं नाही पाहिजे किंवा ती तिथं नस आहे आणि तिथं माझं दुखतंय. एवढं एक तास किंवा दिवसातून 4 ते 5 वेळा बर्फाने शेका. एक दिवस तुम्ही बर्फानं शेका आणि एक दिवस गरम वाळू करा, त्यानं एकदा शेका, 100% तुमचा फरक जाणून येईल. जेवढं एवढं करून जर तुम्हाला शिन पेन झाला तर हे आता सांगितलेला उपाय तुम्ही अवलंबा. अजिबात डॉक्टरकडे जाऊ नका, अजिबात कोणत्याही गोळ्या खाऊ नका. काही कोण सांगत असेल की या गोळीनं शिन पेन राहिला आणि त्या गोळीनं शिन पेन, कोणाचाही राहत नाही, कोणाचाही राहत नाही. आता आम्ही 10 ते 15 वर्षे त्यामध्ये आलो, सुरुवातीला एवढं दुखलं, त्यानंतर अजिबात कधी दुखलेलं नाही शिन पेन. 2-2.5 महिनेच फक्त शिन पेन दुखत असते. नवीन मुलांना सर्रास सगळ्यांना शिन पेन होतोच. तर अशा प्रकारे मित्रांनो शिन पेन का होतो, शिन पेन होण्याची कारणे काय आहेत आणि शिन पेन झालास तर काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला सविस्तर समजून सांगितलेलं आहे यामध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. गरीब व गरजू मुलं आहेत, ग्रामीण भागातील मुलं आहेत, जे नवीन तयारी करतायत त्यांना गरज आहे की शिन पेन झालेला आहे त्यांचा उपायनं नीट झाला पाहिजे. आणि ज्याला शिन पेन नाही झाला किंवा ती तयारी करणार आहे तर त्याला पण कळलं पाहिजे किंवा आपण आपल्याला हा शिन पेन होता कामा नये.
असं फॉलो प्रॉपर केलं तर अजिबात होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व मुलांपर्यंत पोचला पाहिजे. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.